News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भाजपाच्या नगरसेवकांची पालकमंत्री राधाकृष्ण विखे उपस्थिती बैठक पार. शहरात प्रलंबित असलेल्या समस्या व निधी यावर चर्चा. अहिल्यानगर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भाजपाच्या नगरसेवकांची पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे उपस्थिती बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अहिल्यानगर शहरात प्रलंबित असलेल्या नागरी समस्या व निधी यावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महापालिका आयुक्त व संबंधित अधिकारी यांना लगेच सूचना देऊन प्रलंबित असलेली शहरातील कामे करण्याचे आदेश दिले. तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी बाबासाहेब वाकळे, निखिल वारे, धनंजय जाधव, संजय ढोणे, उदय कराळे, रामदास आंधळे, अनिल बोरुडे, दत्ता गाडळकर, मनोज दुल्लम, अजय चितळे, सतीश शिंदे, पल्लवी जाधव, मनोज ताठे यांच्यासह भाजप नगरसेवक उपस्थित होते. प्रस्तावित माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले. मनोगत धनंजय जाधव, निखिल वारे यांनी केले.
जयंत फाउंडेशनच्या वतीनं, सर्व माजी सैनिकाच्या वतीनं या ठिकाणी वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. माणूस किती दिवस जगला याला महत्त्व नाही, तो कसा जगला त्याला महत्त्व आहे. कारण आपण पाहिलं असेल की काकांच्या अंत्यविधीला जो जनसमुदाय जमा झाला तो फक्त त्यांच्या कार्यामुळं आणि त्यांच्या या सर्व धार्मिक कार्यामुळं लोकांचा संपर्क, मैत्री जपणारं व्यक्तिमत्व असं काका होतं. त्याच्यामुळं आज या ठिकाणी खरं दुःख होतं, कारण नगर शहराचीच नाही तर जिल्ह्याची हानी झालेली आहे. कारण काकाच्या संपर्कात जो पण माणूस गेला तो पुन्हा दुसरीकडे कधीच जात नव्हता. मी या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
ओम साईराम. आज आपल्या शहराचे लाडके आमदार अरुणकाका जगताप त्यांचं दुःखात निधन झालं. आज या नगर जिल्ह्यामध्ये सर्वच काकांना मानणारे आणि काकांचे भक्त सगळे नाराज आहात. आज क्रमांक 2मध्ये फाउंडेशन संघटनेने आज वडाचे झाडाचे रोपण केले. कारण का आज आमदार साहेबांना जाऊन 10 दिवस झाले, सगळे दुःखात आहेत. कारण की का की वडाच्या झाडासारखेच आमदार साहेब होते, की सर्वांना सवलत द्यायचे ते आणि आयुष्यभर त्यांनी गोरगरिबांचंच कल्याण करत आल्यात. मी आजच्या निमित्तानं त्यांना भरपूर श्रद्धांजली देतो आणि थांबतो. ओम साईराम.
आज अहिल्यानगरचं भूषण आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या स्मरणार्थ जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून दोन वटवृक्षांचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमदार अरुण काका जगताप जर म्हटलं तर या वटवृक्षाच्या प्रमाणे सावली देणारं व्यक्तिमत्व आणि अशा व्यक्तिमत्वाचा आठवण आपल्याला त्या ठिकाणी राहिली पाहिजे. अशा व्यक्तीला श्रद्धांजली कशा पद्धतीनं द्यायची, हा जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या माध्यमातून की वटवृक्षाप्रमाणे कार्य करणारं व्यक्तिमत्व त्यांच्या स्मरणार्थ आपण वटवृक्ष लावले पाहिजेत, ज्या वटवृक्ष 200, 500, 1000 वर्ष त्या ठिकाणी जगले जातात. आणि काकांनी या अहिल्यानगर शहरासाठी जे कार्य केलं आहे ते हजारो वर्ष राहण्यासारखं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आमदार संग्राम भैया जगताप, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्यावर आणि अहिल्यानगरमधील सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवरच एक दुःखाचा मोठा आघात झालेला आहे. आणि या दुःखातून या परिवाराला सावरण्याची शक्ती बुद्धी ईश्वर देव, कारण काकांप्रमाणेच आमदार संग्राम भैया जगताप यांनी देखील या अहिल्यानगर शहराचा कायापालट त्यांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतोय. आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारं जगताप कुटुंब आणि या कुटुंबावर खऱ्या अर्थानं आज खूप मोठी हानी आपल्या अहिल्यानगर शहराची आणि जगताप परिवाराची झालेली आहे. मी अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम सैनिक बांधवाच्या वतीनं, शहीद परिवाराच्या वतीनं काकांच्या पवित्र अशा आत्म्यास चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी आपण जे दोन वटवृक्ष लावलेले आहेत, हे वटवृक्ष कायम काकांसारखी सावली या भागातील जनतेला, शहरातील जनतेला त्या ठिकाणी काकांची आठवण देतील आणि काकांच्या कार्याप्रमाणे सावली त्या ठिकाणी देतील, अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.